अवैध देशी दारू वाहतुकीवर एलसीबीची धडक कारवाई, एक आरोपी अटक, चार लाख बत्तीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त. लातूर जिल्ह्यात अवैध धंदे रोखण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या विशेष मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेने एल सी बी आणखीन एक यशस्वी कारवाई करत अवैध देशी दारू वाहतूक करणाऱ्या एकाला अटक केली असून एक आरोपी फरार झाला आहे. कारवाईत चार लाख तेवीस हजार दोनशे रुपयाचा किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशान्वये अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात करण्यात आली आहे. अवैध देशी दारू वाहतूक केल्याप्रकरणी आरोपीवर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट अ, पासष्ट ई, एक्याऐंशी, त्र्याऐंशी अन्वये उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लातूर जिल्ह्यात अवैध दारू व्यावसायिक, जुगार, मटका, चोरटी वाहतूक आणि गुन्हेगारी टोळ्यावर कठोर कारवाई करण्यासाठी पोलीस यंत्रणा सतत पाळत ठेवत असून पुढील काळात ही मोहीम आणखी तीव्र करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं.